श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुळजाभवानी आईचा उधो उधो. तर बघा, आपली नवरात्र आता चालू आहे. नवरात्रीचा चौथा दिवस आहे आणि तिसरी माळ जी आहे ती दोन दिवस येणार आहे, म्हणून आज तिसरी माळ जी आहे ती आलेली होती. तर आजची सेवा जी आहे ती संपन्न झाली माझी सकाळची. आणि आज खूप खास विषय आहे, जे टायटल असेल किंवा थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल की दुर्गा सप्तशती हा पाठ जो असतो हा जर तुम्हाला नाही जमला, म्हणजेच आपण संकल्प केलेला आहे चौदा पाठ मला नवरात्रीमध्ये करायचे आहेत आणि ते पूर्ण झाले नाहीत, काहीतरी अडथळा आला किंवा काही कारणास्तव ते पाठ राहून गेले, तुमचे चौदा झाले नाहीत, सुतक आलं, मासिक धर्म असेल किंवा अडचण झाली काहीतरी आणि तुम्ही करू शकत नाही किंवा एवढा वेळ देऊ शकत नाही. आता संकल्प तर झालेला आहे पण माझ्याकडनं होतच नाही, काय करू, अशा गोष्टी झाल्यात. किंवा मग तुम्हाला सुतक विधी आली तर आपला घटस्थापना जी आहे तर ती पूजा करायची का नाही करायची का, बरेचसे प्रश्न असतात. मासिक धर्म येऊन गेला तर पूजा करू की नको करू काय, हा तर हे बरेचसे प्रश्न जे आहेत त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. नंतर दुर्गा सप्तशती हा जो पाठ आपला राहिलेला आहे हा कशा पद्धतीने आपण पूर्ण करायचा, ठीक आहे, तर या सर्व प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये मिळून जातील. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, आपण देवीची सेवा करत असतो, दुर्गा सप्तशती पाठ हा करत आहोत, बरोबर. या पाठासाठी आपल्याला देवी आईला सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, आपण तिथे बसल्यानंतर आपण प्रार्थना करायची, सर्वप्रथम तेच करायचे. आपण बसलो, कुलस्वामिनीला एक शब्द सांगा, कारण मी स्वतः हा अनुभव घेत आहे. स्वतः एक शब्द सांगा की हे माते, हे कुलस्वामिनी, हे आई जगदंबा, मला तुमचा कृपाशीर्वाद पाहिजे आहे. जो पाठ मी करत आहे त्याला पाठा करण्यासाठी किंवा त्या सेवेसाठी मला तुमचं पाठबळ हवं आहे, मला सेवा करायची आहे, माझी पूर्ण इच्छा आहे, पण मला बळ द्या. सर्वप्रथम तर हे आपल्याला करायचं आहे की ज-, कसे आपले पूर्ण होतील ते पुढचा प्रश्न असतो. जेव्हा काय होईल ते होऊ द्यात किंवा होणार आहे, पण सर्वप्रथम हे तुम्ही सांगा आणि नंतर तुम्ही स्वतः अनुभव घ्या या गोष्टीचा. आता जे पाठ आहेत, चौदा पाठांचा संकल्प मी सुद्धा यावर्षी केलेला आहे आणि मला चौदा पाठ करायचेच आहेत, काही जरी झालं तरी. आजचा चौथा दिवस आहे. काल माझे तीन पाठ झाले, परवा तीन झाले, पहिल्या दिवशी दोन पाठ जगदंबेने माझ्या हातून करून घेतले, त्यांची खूप आभारी आहे मी. आज सकाळी एक झाला. आता यानंतर दुपारचा जो वेळ आहे त्या वेळेस साध्य करेन. तर अशा पद्धतीने कुलस्वामिनी म्हणजे मी भाग्यवान समजते की माझ्या हातून ही सेवा करून घेत आहेत, म्हणून तुम्हाला सांगेल फक्त त्यांना सांगायचं, आळस येतोय, कंटाळा येतोय, वाचायला त्रास होतोय, दुर्गा सप्तशतीचा होणारच आहे. तुम्ही जर संकल्पयुक्त कर केलेला आहे पाठ तर थोडा त्रास तर होणार आहे, सहन करायचं, तिथून उठायचं नाही, मन विचलित करायचं नाही, फक्त जगदंबेला आपण हात जोडायचं. जे काही देव घरात असेल, घट असेल, मूर्ती असेल, टाक असेल, काय आहे तुमच्या घरात, तिथे प्रार्थना करायची फक्त की हे देवी आई, मला पाठ करायचंय, मला बळ द्या, मला शक्ती द्या. दोन मिनिटं बोलायचं, थांबायचं, तुम्हाला आळस येतोय, कंटाळा येतोय, थांबायचं, त्रास होत असेल तर, आणि बोलायचं, देवी आई सोबत बोलायचं. बोलल्यानंतर परत सुरुवात करायची, परत तुम्हाला त्रास झाला परत बोला त्यांच्यासोबत आणि परत सुरुवात करायची. अशा पद्धतीने पाठ करा.
तर हे पाठ जर तुम्ही करत आहेत आणि तुमचे जर नवरात्रीपर्यंत, आता हे कसे कोणत्या दिवसापर्यंत पूर्ण करायचे असतात आपल्याला, आपल्या घरात कुलाचार, आता कुलाचार ज्या दिवशी असतो त्या दिवसापर्यंत पूर्ण करायचा प्रयत्न करा. बऱ्याच घरांमध्ये कुलाचार हा नवमीला असतो, बऱ्याच घरांमध्ये दसऱ्याला असतो. आता माझ्या सासरी जो कुलाचार असतो तो नवमीला असतो, आईकडे दसऱ्याला असतो. त्या दिवसांपर्यंत तुम्ही हे चौदा पाठ पूर्ण करायचे आहेत, कारण कुलाचार होणं म्हणजे जगदंबा घटस्थापना आपला जी असते म्हणजे घट हलवला जातो, त्याआधी आपल्याला हे पाठ करायचे असतात. ठीक आहे, तर तोपर्यंत जर तुमचे झाले नाहीतच, आता तुम्ही पूर्ण प्रयत्न करणार आहात पण तोपर्यंत तुमचे पाठ झाले नाहीत, राहून गेले काही कारणास्तव, जसं मी मगाशी सांगितलं सुतक आलं, विधी आली, ते आपल्या हातात नाहीये, त्या कारणास्तव तुमचे पाठ राहून गेले. जर तुम्ही संकल्प केला आणि हे पाठ जर राहून गेले तुमचे समजा, तर काही मनात शंका घ्यायची नाही, कारण करता करविणारा आणि करणारी जी सेवा असते ती फक्त आपले कुलदेव, आपले गुरु, त्यांचं पाठबळ असतं तेव्हाच ते होत असतं. तुम्ही प्रामाणिक प्रयत्न कर केला आणि करत आहात तर काही घाबरू नका, झाले तेवढे होऊ द्यात. त्यानंतर तुम्हाला सांगेल जास्तीत जास्त लवकर करायचा प्रयत्न करा. आपला दसरा झाला त्यानंतर तुमचे पाठ जे राहिलेले आहेत ते करायचा प्रयत्न करा. सुतक आलं, विरधी आलं तर बरेच लोक बोलतील नव्याने ताई मी करू का मग संकल्पयुक्त. हे बघा, नव्याने केलं तर अतिउत्तम. तुम्हाला सांगेल, तुम्ही जर संकल्पयुक्त सेवा ही करत आहेत, चौदा पाठ तुम्हाला करायचे आहेत संकल्प करून, काहीतरी कामासाठी तुम्ही केलेले आहेत, काही बरेच प्रॉब्लेम असतात, आपण संसारी माणसं आहोत तर बरेच प्रॉब्लेम असतात, त्यासाठी जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा ही करत होता तर तुम्हाला सांगते नव्याने सुरुवात तुम्ही केली तर अतिउत्तम की चौदा दिवसात चौदा पाठ मला करायचे आहेत, किंवा सात दिवसात आई जगदंबेला आपण शब्द दिलेला होता की मला सात दिवसात नऊ दिवसात करायचे होते या नवरात्रीमध्ये, तसा तुम्ही पुढे कंटिन्यू करू शकतात. नऊ दिवसांमध्ये कुठलेही नऊ दिवस तुम्ही चॉईस करा, त्या नऊ दिवसांमध्ये चौदा पाठ करा, किंवा जेवढे झाले तुमचे पाठ तेवढे होऊ द्या आणि त्या पुढचे पुढे तुम्ही करा तरी देखील चालेल. कसं असतं सांगू का, बऱ्याच लोकांचं काय असतं, मी एवढी मेहनत केली, माझे सात पाठ झाले होते, आठ पाठ झाले होते आणि मध्येच आता सुतक आलं आणि माझी ही सेवा व्यर्थ गेली, असे बऱ्याच लोकांचं मग काय होतं, ती मनाची जी सकारात्मकता ऊर्जा असते किंवा पॉझिटिव्ह जे असतात ते मन कुठेतरी नाराज होत असतं आणि मग ते आपण दुसऱ्या दृष्टीने आपण विचार करत असतो, काय होत नाही काय जात नाही असा विचार करतो. तर असं न करता तुमच्या मनाला काही दोष देऊ नका किंवा मन थोडं म्हणजे निराश नका करू. जेवढे पारायण झाले आहेत तेवढे तुमचे समजा आठ झालेत, सात झालेत, त्या पुढचे तुम्ही दसऱ्यानंतर करून घ्या तरी सुद्धा चालेल, अशा गोष्टी झाल्यात तर. आता महिलांना आपल्याला माहिती असतं आपली तारीख वगैरे काय आहे. आता माझा पण प्रॉब्लेम पुढे आहे त्यामुळे मी लवकरात लवकर करण्याचा एक प्रयत्न करेल, त्या पद्धतीने आपण करायचं काम करायचंय. जेवढे होतील तेवढे पटापट करायचा प्रयत्न करायचा आहे की एवढ्या दिवसात आपला टार्गेट ठेवायचं.
ठेवून द्यायचं आपण की आपल्याला हे गोष्टी करायची आहे. शेवटी करणारे ते आहेत, पण आपण आपला प्रामाणिक प्रयत्न करायचा आहे. शंभर टक्के आपल्याला द्यायचंच आहे तरच होत असतात. आता पुढे झालं बघा, हे झाल्यानंतर तुम्हाला सांगेल आपले जे सुतक विरधी जे तरी आले तर तुम्हाला सांगेल आपला घट जो असतो त्याची पूजा करायची का किंवा मग थांबवायची का, हा बऱ्याच लोकांचा प्रश्न असतो. किंवा मासिक धर्म आला तर, मासिक धर्म जर आला असेल तुम्हाला तर तुमच्या घरात इतर लोक असतात, तिथे जी पूजा करत असतो आपण तिथे आपण सामान ठेवून देत असतो, त्यांना फक्त करायला लावायचं. चार दिवस त्यांना सांगायचं तुम्ही पूजा वगैरे करा. जे काही कुलाचार असो, पूजा असो, थोडी छोटी मोठी अगदी दररोज तुम्ही त्यांना समजत नाही, जे महिला करतात ते बाकीचे लोक कोणी करू शकत नाही ना. बर म्हणजे क्वचित माणसं असे असतात की ते पूजा करतात, बरेच पुरुष नाही करत. तर तुम्ही न तुम्हाला सांगेल साखर असते ना, साखरेचा किंवा गुळाचा नैवेद्य दिला रोज देवी आईला तरी सुद्धा चालेल, कारण त्यांना कळणार नाही. एवढे आपण कितीही सांगितलं तरी त्यांना कळणार नाही, म्हणून आपलं राहू द्यावं. त्यांना सांगावं की रोज हळदी कुंकू व्हावं, फुलं जे असतात ते काढून घ्यायचे, दुसरे फुलं वाहायचे, जो कोणी आपल्या घरात मुलं असतील किंवा आपले मिस्टर असतील त्यांना, आणि साखरेचा नैवेद्य तुम्ही दाखवून द्या दररोज तरी सुद्धा चालेल. आरती वगैरे त्यांना आली तर करू द्या, नाही आरती आली तर तुपाचा दिवा प्रज्वलित करावा, धूपदीप दाखवायला सांगावं, अखंड दिवा जो असतो तो दाखवायला बघा बाबा तेल टाकून द्या वातवरती खाली, असं या पद्धतीने सांगायचं. आता सुतक विरधी आली तर काय करावं बघा, तुमच्याकडे जर अशी पद्धत आहे तुमच्या कुळामध्ये आधी विचारा तुमच्या घराकडे की तो दिवा चालू ठेवायचा की काय करावं. पण माझ्या तरी मते म्हणजे आमच्या घरात काय करतात ते मी तुम्हाला सांगते. म्हणजे कुणीतरी असलं ज्याला सुतक नाही असा व्यक्ती जर भेटला तर त्याला दिव्यात तेल टाकायला सांगायचं आणि तोच दिव्याची वात वगैरे बघत असतो, दोघी वेळा येऊन तो करत असतो सेवा, ठीक आहे, त्याला सांगायचं, अशा पद्धतीने करतात. तर तुमच्याकडे जर तसं करत असतील तर तसं करा, नाही करत असतील तर बऱ्याच ठिकाणी काय करतात तेल टाकत नाही किंवा काहीच नाही, ती पूजा अशीची अशी ठेवतात. पण मला तरी वाटतं हे चुकीचं आहे, कारण सुतक जरी आलं किंवा काही जरी झालं तरी देवी एक रूपात आपल्या घरात होत्या. आता सुतक येणं आपल्या हातात नव्हतं ते, तर कुणाकडून तरी पूजा करून घ्यावी असं मला वाटतं. बाकी तुमच्याकडे जर नसेल करत कोणी तर अशीच्या अशी राहू द्या आणि त्या पद्धतीने तुम्ही ती पूजा दसऱ्याच्या दिवशी उचलून कुणाकडून दुसऱ्याकडून उचलून तुम्ही विसर्जित करावी, अशा पद्धतीने करू शकतात. आणि आपण जर असेल तुमच्या घरात प्रथा असेल कुणाकडून करून घ्यायची तर त्यांना बोलवा, त्यांच्याकडून पाणी वगैरे घटाला धान्याला जे आपण पेरत असतो त्याला टाकायला सांगा, कुलस्वामिनीला फुलं वगैरे त्यांना पैसे देऊन द्या, ते आणून फुलं वाहतील, या गोष्टी तुम्ही करू शकतात. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या पूजा ज्या असतात त्या करायच्या असतात. आणि हे बघा, हे कुठल्याही गोष्टी घडणं आपल्या हातात नसतं, त्यामुळे घाबरू नका. कुठलंही करणारं किंवा होणारं काम हे विधिलिखित आधीच लिहिलेलं असतं परमात्माने. आपल्या परीक्षा असतात, बऱ्याचशा गोष्टी असतात आणि त्याला आपल्याला सामोरे जायचं असतं. दुर्गा सप्तशतीचा पाठ मी तुम्हाला सांगेल, खूप परीक्षा घेतात, खूप परीक्षा घेतात. माझ्या स्वतःचा अनुभव चालत आहे आता, पण आपण सांगू शकत नाही, कारण आपला स्वतःचा अनुभव जो असतो, आपल्याला परीक्षा द्यायचीच आहे हे लक्षात ठेवायचं कधीही कुठलीही सेवा करत असताना. आणि मला करायचंच आहे. आता साध्या सोप्या पद्धतीने ते तर नाही करून घेणार ना, आपल्याला काही हवं असतं किंवा आपल्याला काहीतरी इच्छा असते, त्यासाठी आपल्याला ह्या गोष्टी सामोरे जावं लागतं आणि सेवा करून घ्याव्या लागतात आणि स्वतः सुद्धा आपण शंभर टक्के द्यायचे तर नक्कीच एक मार्ग मिळत असतो. आणि सर्वप्रथम तर मी सांगेल की ज्या गोष्टी घडत असतात त्या आपल्या चांगल्यासाठी किंवा आपण त्यामधून घडत असतो, काहीतरी शिकत असतो, अशामुळे या गोष्टी आपल्यासोबत घडत असतात. त्यामुळे मनाला घेऊ नका आणि काही विचार करू नका. जे काही होतं खूप चांगल्यासाठी, चांगलं नियोजन असतं महाराजांचं किंवा कुलस्वामिनीचं, हे ठेवून करा, नक्कीच चांगल्या गोष्टी घडतील तुमच्या आयुष्यात पण. चला मग, सांगितलेली सेवा नक्कीच तुम्हाला समजली असेल आणि आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.